मंडळी, एकसारख्या कुंड्या, एकसारखं खत, एकसारखं पाणी, पण मात्र एका कुंडीतलं झाड चांगल्या प्रकारे तग धरतं आणि दुसरं मात्र मरत असतं. तुमचंही झाड असंच गुदमरतंय का? मग प्रश्न हा एकच, ऑगस्टमध्ये झाडांचं रिपॉटिंग करावं किंवा नाही, की अजून आपण थांबायला हवं? आज मी तुम्हाला सांगणार आहे की ऑगस्टमध्ये कुठली झाडं ही रिपॉट करायला हवी, कोणती झाडे ही अजिबात हाताळायची नाही. सो हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी राजश्री पाटील स्वागत करते आपल्या मराठी गार्डनिंग चॅनलमध्ये. मंडळी, ऑगस्ट महिना स्टार्ट झालेला आहे आणि या महिन्यातलं सर्वात महत्त्वाचं काम आता आपल्याला करून घ्यायचं आहे. सो तुम्ही म्हणणार की प्रत्येक झाड किंवा प्रत्येक कुंडीतलं झाड आपण रिपॉट करणं गरजेचंच आहे का, आणि रिपॉटिंग म्हणजेच काय किंवा त्याचे फायदे काय, धोके काय, ह्या सर्व गोष्टी आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. चला तर मग मंडळी, अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पण मात्र पटकन व्हिडिओला एक लाईक करा, मात्र व्हिडिओच्या शेवटी लाईक करायला तुम्ही विसरून जाता. सर्वात पहिले रिपॉटिंग म्हणजेच काय? रिपॉटिंग म्हणजेच झाडाला जुन्या कुंडीतून नवीन कुंडीत लावणे. हे का बरं करणं गरजेचंच आहे, यामागची कारणं काय? मुळे ही वाढलेली असतात, माती देखील कुंडीतली ही निकृष्ट झालेली असते किंवा बऱ्याच वेळेस मुळं ही कुंडी फुटून बाहेर येत असतात. सो अशा वेळेस आपल्याला झाडाला रिपॉट करणं देखील गरजेचं असतं. सो तुम्ही आता या ठिकाणी पाहू शकता, अगदी कटिंग थ्रू मीने हे बेबी सनरोज लावलेलं होतं, आता मात्र ते कुंडीच्या बाहेर यायला लागलेलं होतं. सो मी आता याला हँगिंग बास्केटमध्ये ट्रान्सप्लांट करून घेणार होती. मंडळी, या मीशोवरून ऑर्डर केलेल्या हँगिंग बास्केट होत्या, क्वालिटी अतिशय बेस्ट आहे. एक ते दीड वर्ष झाला यांना यूज करून, पण मात्र अजून जशाच्या तशा आहेत. सो मंडळी, तुम्हालाही जर मीशोवरून ऑर्डर करायच्या असेल तर मी लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे आणि पोस्टमध्ये देखील देत आहे. मंडळी, तुम्ही आता म्हणणार की झाडांना रिपॉटिंग करण्यासाठी आपल्याला स्पेसिफिक असं वातावरण किंवा महिना हा गरजेचाच आहे का? आपण हवं तेव्हा झाडांचं रिपॉटिंग करू शकतो, पण मात्र जर आपण योग्य वेळी झाडांचं रिपॉटिंग केलं तर त्याचे फायदे काय असतात ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. सो सर्वात प्रथम आपल्याकडे ज्या कांदा लसूणच्या जाळ्या येत असतात प्लास्टिकच्या, सो त्या मी दरवेळेस ड्रेनेज होल कव्हर करण्यासाठी वापरत असते. सो या ठिकाणी ड्रेनेज होल कव्हर करण्यासाठी मी नारळाच्या शेंड्या असो, अशा प्लास्टिकच्या वायरच्या ह्या ज्या बॅग्स असतात आणि त्यावर डिकम्पोज असं लिहिलेलं होतं, म्हणजे ते रिसायकल होत असते. सो हळूहळू ती सुद्धा या ठिकाणी रिसायकल होणार आहे. त्यानंतर ही वाळलेली अशी पानं आहेत झाडाची, सो हे देखील लीप कंपोस्ट काही दिवसानंतर तयार होणारच आहे.
मंडळी, ज्यावेळेस आपण हँगिंग बास्केट तयार करत असतो ना, त्या वजनाने अगदी लाईटवेट असायला हव्या. मग त्या लाईटवेट होण्यासाठी आपल्याला अशाच गोष्टींची गरज असते, जसे की कोरडे झालेली पानं असतो झाडांची, त्यानंतर अशा प्रकारच्या ज्या काही ब्राऊन बॅग्स किंवा ऑनलाईन शॉपिंगचे जे काही पुठ्ठे मिळत असतात, तुम्ही त्याचा देखील या ठिकाणी ब्राऊन कंपोस्ट म्हणून वापर करू शकतात. कुंडी कशी भरायला हवी या रिगार्डिंगचा इन डिटेल व्हिडिओ मी केलेला आहे, सो तुम्ही तो व्हिडिओ नक्की चेकआउट करा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. अशा गोष्टी जर आपण या ठिकाणी कुंडी भरताना वापरला तर याने कुंडी देखील हलकी होत असते आणि झाड देखील चांगल्या प्रकारे ग्रो होत असतं, कारण की संपूर्ण ज्या गोष्टी आहेत त्या संपूर्ण डिकम्पोज होणार आहे. वीस ते चाळीस दिवसानंतर या ठिकाणी खत तयार होईल आणि ते खत जे आहे ते स्लो रिलीज फर्टिलायझरचं काम करणार आहे. आणि ह्या ज्या काही पेपर बॅग्स असतात यामध्ये कार्बनचा जो काही स्रोत असतो तो देखील या ठिकाणी बेस्ट असा असतो, त्यामुळे त्या आपण कंपोस्टिंगसाठी यूज करू शकतो. तुम्हाला ज्यावेळेस झाडाचं रिपॉटिंग करायचं असतं तर त्याला दोन ते तीन दिवस आधी पाणी देणं बंद करा. आपण त्याचं पाणी तोडल्याने माती ही खूप छान प्रकारे कोरडी होत असते आणि तुम्ही पाहू शकता की अगदी इझिली ते कुंडीमधून रिमूव्ह होत असतं आणि अजिबात माती ही कुंडीमध्ये चिटकत नसते, कारण की आपण well drain soil potting mixture या ठिकाणी घेतलेलं होतं. सो या ठिकाणी कशी माती घ्यायला हवी या रिगार्डिंगचे देखील बरेच व्हिडिओ मी तुमच्याशी वेळोवेळी शेअर केलेले आहे. सो कुंडीमधून अगदी ॲज it is plant बाहेर निघतं, कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी झाडाला म्हणा त्रास होत नसतो आणि त्याचे जे रूट्स असतात ते देखील या ठिकाणी अजिबात डिस्टर्ब होत नसतात. मंडळी, रिपॉट करताना नेहमी आपण थंड ऑगस्ट महिन्यात केल्याने थंड हवामान हा सुरू होण्यापूर्वीचा काळ असतो. झाडाला नवीन कुंडीत स्थिर होण्यासाठी कमीत कमी तीस ते चाळीस दिवस लागत असतात. त्यामुळे सप्टेंबर ऑक्टोबर मंथमध्ये थोडं थंड हवामान होऊ लागल्यामुळे मुळं हे व्यवस्थित जमिनीमध्ये धरत असतात. जर तुम्ही गुलाब, जास्वंदी, शेवंतीसारखी फुलझाडं लावणार असाल तर मात्र ऑगस्टमध्ये त्या झाडांची देखील रिपॉटिंग केल्याने त्यांना त्यांच्या बहरीच्या काळामध्ये भरपूर सारे फुलं येण्यास मदत होत असते. मंडळी, आता जाणून घेऊया की रिपॉटिंगचे फायदे काय आहेत. पावसाळा असल्यामुळे वातावरणामध्ये ओलसरपणा असतो, त्यामुळे नवीन रूट्स ग्रो होण्यामध्ये हा मंथ बेटर असतो. उन्हाचा जोर कमी असल्यामुळे झाडाला ताण किंवा स्ट्रेस कमी येत नाही. त्याशिवाय रिपॉटिंग झालेलं असतं, त्यामुळे झाड हे अतिशय कमी स्ट्रेसमध्ये जात असतं. त्यानंतर फुलझाडांसाठी ऑक्टोबर महिना हा बेस्ट असतो. तर आता या महिन्यात जर तुम्ही फुलझाडांची रिपॉटिंग केली तर मात्र ते फुलांसाठी देखील तयार होत असतात. सो मंडळी, या ठिकाणी मी एक नाही तर दोन झाडांची रिपॉटिंग केलेली होती. आता हे आहे पोल्का डॉट प्लांट. याचं मी अगदी छोटंसं कटिंग म्हणा किंवा प्लांट ग्रो केलेलं होतं, त्या रिगार्डिंगचा इन डिटेल व्हिडिओ देखील मी शेअर केलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता की प्लांटची कंडिशन अशी झालेली होती की जे काही लीफ होते किंवा जो पानांचा रंग होता तो देखील आता फिकट होऊ लागलेला होता. त्यावर बरेच असे फुलं देखील येत होते आणि त्याची जी वाढ होती ती देखील खुंटायला लागलेली होती. कारण की एका छोट्याच कुंडीमध्ये मी जवळपास या ठिकाणी तीन प्लांट हे सर्वाय करत होते. त्यामुळे त्यांच्या रूट्सची कंडिशन तुम्ही पाहू शकतात की भरपूर असे जे यांचे व्हाईट रूट्स तुम्हाला दिसत आहे ते एकमेकांमध्ये अगदी गुंतलेले आहेत. त्यामुळे झाडाला देखील श्वास घेण्यासाठी या ठिकाणी सफोकेट असतं. त्यामुळे झाड हे काही दिवसानंतर मात्र खराब होत असतं. सो झाड खराब होण्याआधी आपल्याला अशा प्रकारचं रिपॉटिंग करणं हे अत्यंत गरजेचं आहे. मंडळी, प्रत्येक गोष्टीची पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही बाजू असतात. आपण तर मात्र रिपॉटिंगचे फायदे पाहिले, आता थोडक्यात त्याचे धोके काय आहेत ते देखील पाहून घ्या. जर जोरात पाऊस असेल तर माती ही सतत ओलसर राहत असते, त्यामुळे रूट्स हे कुजतात किंवा त्या ठिकाणी फंगल इन्फेक्शन होण्याचा देखील धोका असतो. त्यामुळे पावसाळी जर आठवडा असेल तर मात्र त्या आठवड्यामध्ये झाडांची रिपॉटिंग ही टाळा. त्यानंतर कळ्यांनी भरलेलं जर तुमचं झाड असेल तर मात्र त्यावेळेस देखील तुम्ही रिपॉटिंग ही टाळायला हवी. सो या ठिकाणी पाहू शकतात की मुळं ही अतिशय गुंतागुंतीची होती, त्यामुळे काही मुळं तर या ठिकाणी डॅमेज झालेली आहे, तुटलेली आहे. त्यामुळे थोडासा जो काही स्ट्रेस आहे तो झाडांना मात्र या ठिकाणी नक्कीच येणार आहे. पण मात्र रिपॉटिंग आता करण्याचं गरजेचंच होतं. झाडं ही मॅच्युअर झालेली होती, फुलं त्याला यायला लागलेली होती. जर आता त्याला रिपॉट केलं नसतं तर मात्र काही दिवसानंतर हे प्लांट्स माझे पूर्णपणे खराब झालेले असते. सो या ठिकाणी मी त्यांना दोन वेगवेगळ्या कुंड्यांमध्ये देखील शिफ्ट करून घेणार होती आणि त्यांचं रिपॉटिंग देखील या ठिकाणी करून घेणार होती. मंडळी, रिपॉट करताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्यायला हव्या त्या अगदी थोडक्यात पाहूया. कुंडीतल्या मातीत पाणी थांबणार नाही याची आपल्याला खात्री करून घ्यायची आहे. त्यासाठी ड्रेनेज होल हा व्यवस्थित असणं गरजेचं आहे. त्यामुळेच कुंडीच्या तळाशी खडे असो, कोळसा असो, नारळाच्या शेंड्या असो, करवंटी असो किंवा तुटलेल्या फुटलेल्या पंत्या असो यांचा वापर आपण ड्रेनेज होल कव्हर करण्यासाठी वापरायला हवा. त्यानंतर मातीसुद्धा अगदी हलकी आणि पोरस ही आपण तयार करायला हवी, ज्यामध्ये पन्नास टक्के माती, तीस टक्के कोकोपीट आणि वीस टक्के कंपोस्ट अशा प्रकारे well drain soil potting mixture आपण हे या ठिकाणी तयार करायला हवं. झाडाचे रूट डिस्टर्ब आपण अजिबात करायला नको. रूट्स हाताळताना अगदी हलक्या हाताने आपल्याला या ठिकाणी काम करून घ्यायचं आहे आणि नंतर ट्रान्सप्लांट केल्यावर लगेच मात्र झाडाला अजिबात खत घालू नये. त्यामुळेच मी या ठिकाणी जी काही कुंडी आहे तिचा जो बेस आहे तो अशा प्रकारे सुकलेली जी काही पानं आहे, ब्राऊन कंपोस्ट आहे यांचा यांपासून तयार केलेला आहे. याचे तर दोन फायदे आहेत. कुंडी तर वजनाने हलकी होईल, शिवाय कचरा व्यवस्थापन तर होणारच आहे, जे पर्यावरणाच्या दृष्टीने देखील चांगले आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तीस ते चाळीस दिवसानंतर झाडाला आपोआप त्याच्या म्हणजे कुंडीतूनच त्याला जे काही पोषक तत्व आहे ते त्याला त्या ठिकाणी मिळणार आहेत.
मंडळी, ऑगस्टमध्ये पावसाचं प्रमाण हे कमी होऊ लागत असतं, त्यामुळे माती देखील स्थिर होत असते आणि झाडांची नवीन मुळे पसरण्यासाठी हा अतिशय असा बेस्ट पिरियड आहे. त्यामुळेच ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीलाच मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ आणलेला आहे, जेणेकरून पूर्ण महिन्यामध्ये तुम्ही एकदा तरी वेळ काढून नक्कीच तुमच्या झाडांची रिपोर्टिंग करून घेणार. आता हे सगळ्या गोष्टी आपण फायदे तोटे रिपोर्टिंग करताना कुठल्या गोष्टी लक्षात घ्यायला हव्या ह्या संपूर्ण गोष्टी पाहिल्या. आता मात्र रिपोर्ट केल्यानंतर झाडाची कशी केअर करायला हवी ते अगदी थोडक्यात पाहूया. मंडळी, झाडाला डायरेक्ट सनलाईटमध्ये ठेवू नका. पाणी हे कमी प्रमाणात द्या, पण रेग्युलर द्या. पंधरा ते वीस दिवसांनी झाडाला तुम्ही खत देऊ शकतात. तर मंडळी, ऑगस्ट हा रिपॉटिंगसाठी अतिशय कंडिशनल परफेक्ट टाईम आहे. जर पावसाचा जोर कमी असेल तर मात्र रिपॉटिंग ही नक्की करा, पण योग्य केअर आणि जर माती नसेल तर मात्र याने झाड देखील मरू शकतो. सो मंडळी, आज आपण पाहिलं की ऑगस्ट महिन्यात झाडांची पुनर्लागवड कशी करावी, कोणत्या गोष्टी ह्या लक्षात घ्यायला हव्यात आणि कोणत्या चुका ह्या टाळायला हव्यात. झाड फक्त कुंडीत नाही तर आपल्या काळजीमध्ये देखील छान प्रकारे फुलत असतं आणि ही काळजीच म्हणजे योग्य वेळी योग्य खत, योग्य रिपॉटिंग हवी. सो आता तुमचं झाड कोणतं तुम्ही रिपोर्ट करणार आहात ते मला खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, मी प्रत्येक कॉमेंट वाचत असते आणि त्याला रिप्लाय देखील देत असते. सो मंडळी, तुम्हाला देखील अशाच नॅचरली घरगुती आणि हिवाळ्यातही तुमचे झाडं जर ताजी तवाने ठेवायची असतील आणि त्यासाठी तुम्हाला जर टिप्स हव्या असतील तर मात्र टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करायला मात्र विसरू नका. त्यासमोरील ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणारा लॉंग आणि शॉर्ट दोन्ही व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. त्याचप्रमाणे मला इंस्टाग्रामला देखील फॉलो करायला विसरू नका, कारण की मी छोट्या छोट्या गार्डनिंगच्या टिप्स या तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. चला तर मग मंडळी, पुढच्या व्हिडिओमध्ये देखील भेटूया अजून एका नवीन गार्डनिंग अशा भन्नाट हॅकसह. आणि तोपर्यंत जर तुम्ही अजूनही आपल्या अल्फाबेटिकल ए टू झेड या ग्रीन जर्नीला जर तुम्ही भेट दिली नसेल तर मात्र नक्की भेट द्या. आपला I letter हॅकपर्यंत आपण आलेलो आहोत. A B C D E F G H एवढे भन्नाट आणि सुंदर सुंदर गोष्टी त्या ठिकाणी सांगण्यात आलेल्या आहात. तर तुम्ही म्हणणार हे तर मला अजून माहीतच नव्हतं. अतिशय साध्या सोप्या घरगुती गोष्टींचा वापर आपण झाडांवर आणि केला ना, अगदी एक रुपया खर्च न करता आपण झाडांवर खूप चांगल्या प्रकारचे जे काही फुलं आहेत किंवा जे काही फळं आहेत ते घेऊ शकतो. चला तर मग पटकन ग्रीन जर्नीला भेट द्या. तोपर्यंत मात्र तुमची आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. So take care and bye friend, happy gardening.